यावेळेस आपण थोडा वेळ परमेश्वराच्या सानिध्यामध्ये जाऊया. पवित्र शास्त्रातून मत्तयकृत शुभवर्तमान याचा 26वा अध्याय 17 ते 29 ही वचनं आणि त्याचप्रमाणे पावलाचे करिंथकरास पहिले पत्र याचा 11वा अध्याय 17 ते 34 या वचनावर थोडा वेळ आपण चिंतन आणि मनन करूया आणि मौंदी गुरुवाराकडं मी आणि तुम्ही वळूया. एक शास्त्रभाग मी वाचतो, मत्तयकृत शुभवर्तमान याचा 26वा अध्याय 17 ते 29. नंतर बेखमीर भाकरीच्या सणाच्या पहिल्या दिवशी शिष्य येशूकडे येऊन म्हणाले, आपणाकरता वलांडणाच्या भोजनाची तयारी आम्ही कोठे करावी म्हणून आपली इच्छा आहे. त्याने म्हटले, नगरात अमुक एका माणसाकडे जाऊन त्याला सांग की गुरुजी म्हणतात, माझी वेळ जवळ आली आहे, मी आपल्या शिष्यासह तुमच्या येथे वलांडण सण करतो. मग येशूने सांगितल्याप्रमाणे शिष्याने जाऊन वलांडणाची तयारी केली. संध्याकाळ झाल्यावर तो 12 शिष्यासह भोजनास बसला आणि ते भोजन करत असताना त्याने म्हटले, मी तुम्हाला खचित सांगतो, तुमच्यातला एक जण मला धरून देईल. तेव्हा ते फार खिन्न झाले आणि प्रत्येकजण त्याला विचारू लागला, प्रभूजी, मी तर नाही ना? त्याने उत्तर दिले, ज्याने माझ्याबरोबर ताटात हात घातला तोच मला धरून देईल. मनुष्याच्या पुत्राविषयी जसे लिहिले आहे तसा तो जातो खरा, परंतु जो मनुष्याच्या पुत्राला धरून देतो त्या मनुष्याची केवढी दुर्दशा होणार. तो मनुष्य जन्मला नसता तर ते त्याला बरे झाले असते. तेव्हा त्याला धरून देणारा यहुदा याने विचारले, गुरुजी, मी तर नाही ना? तो त्यांना म्हणाला, होय, तू म्हटले तसेच. मग ते भोजन करत असताना येशूने भाकर घेतली व आशीर्वाद देऊन ती मोडिली आणि शिष्यांना देऊन म्हटले, घ्या, खा, हे माझे शरीर आहे. आणि त्याने प्याला घेऊन व उपकारस्तुती करून तो त्यांना दिला व म्हटले, तुम्ही सर्व यातून प्या, हे माझे नव्या कराराचे रक्त आहे, हे पापांची क्षमा होण्यासाठी पुष्कळाकरता ओतले जात आहे. मी तुम्हाला सांगतो की मी आपल्या पित्याच्या राज्यात तुमच्याबरोबर नवा द्राक्षारस पीपर्यंत येथून पुढे द्राक्षारसाचा हा उपज पिणारच नाही. देवबाप ही वाचलेली वचने आम्हा सर्वाकरिता आशीर्वाद तशी करो. त्याचप्रमाणे करिंथकरास पहिले पत्र 11वा अध्याय 17 ते 34 ही वचनं आहेत आणि त्यामधून सुद्धा काही गोष्टी मी आणि तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण प्रार्थना करूया. अतिपवित्र अशा सेनाधीश महान परमेश्वरा, आकाश आणि पृथ्वी याच्या निर्माणकर्त्या बाप्पा, सुंदर अशा वेळेस प्रिय प्रभुदेवाप्पा, तुझ्या चरणाजवळ आम्हा सर्वांना एकत्रित केलास म्हणून आम्ही तुझी उपकारस्तुती करीतो, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. प्रिय प्रभू, तुझ्या वचनाकडं आम्ही वळत असताना, पाहत असताना, ऐकत असताना आमच्या अंतःकरणाची दरवाजे तू उघड. आम्हा प्रत्येकाला समजणारं मन, समजणारी बुद्धी तू दे. माझे मनचे विचार, तोंडचे शब्द तुला मान्य असोत. आमचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या नावाने मागतो म्हणून ऐक पित्या, आमेन. यावेळेस मी देवाची उपकारस्तुती करीतो, त्याच्या नावाला धन्यवाद देतो, महान महिमा गौरव देतो की सुंदर अशा ह्या वेळेमध्ये प्रभूच्या वचनातून बोलण्याची संधी परमेश्वरानं या ठिकाणी प्राप्त करून दिलेलं आहे. जे शास्त्रभाग आम्ही वाचलेले आहेत त्यामधून थोडक्यात देवाचं वचन पाहण्याचा प्रयत्न करूया, समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि विशेष करून जो विषय आहे तो मौंदी गुरुवार या विषयावर आम्ही थोडा वेळ विचार विनिमय करणार आहोत. आणि मग परमेश्वराच्या या वचनाकडे पाहत असताना ज्यावेळेस आम्ही मत्तयाचं शुभवर्तमान 26वा अध्याय 17पासून 29पर्यंत जी काही वचनं आम्ही वाचले त्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं आपल्या शिष्यांना काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि मग वलांडणाचा सण ते साजरा करावयास जात आहेत. आणि मग परमेश्वराचं वचन मला आणि तुम्हाला सांगतं की त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताला आपला धरून देणारा शिष्य माहीत आहे, ठाऊक आहे. आणि या सर्व गोष्टी घडत असताना, या सर्व गोष्टीचा विचार करत असताना प्रभू येशू ख्रिस्त जी देवाची योजना होती, जे देवाचे संकल्प होते, तो त्या ठिकाणी पूर्ण करत आहे. आणि ज्यावेळेस तो पूर्ण करत आहे त्यावेळेस काही गोष्टी मी आणि तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करूया. कारण ज्यावेळेस मौंदी गुरुवाराकडे मी आणि तुम्ही पाहतो त्यावेळेस जागतिक प्रभुभोजन दिन म्हणून पण मी आणि तुम्ही आज साजरा करतो. वलांडाचा यज्ञ पशु अर्पण करण्यात आलेला आहे, तो प्रभू येशू ख्रिस्त मी आणि तुम्ही पाहतो. आणि म्हणून देवाच्या वचनाकडे पाहत असताना, परमेश्वराच्या सानिध्याकडे मी आणि तुम्ही येत असताना एक 3 ते 4 गोष्टी यावेळेस पाहण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि मग प्रभूचं वचन या प्रभुभोजनाकडे मी आणि तुम्ही पाहत असताना, मौंदी गुरुवाराकडे मी आणि तुम्ही पाहत असताना काय सांगतोय पाहण्याचा आपण विशेष करून प्रयत्न करूया. पहिली गोष्ट या ठिकाणी मला आणि तुम्हाला पाहायला मिळतं, ज्यावेळेस आम्ही प्रभुभोजनाच्या मेजासमोर येतो त्यावेळेस परमेश्वराची इच्छा, देवाची योजना माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी ही आहे की आम्ही वधस्तंभाकडे यावं आणि आम्ही आमचं जीवन समर्पित करावं. देवाच्या वचनाकडे पाहत असताना पहिली गोष्ट मी आणि तुम्ही लक्षात ठेवूया, वधस्तंभाकडे या, समर्पित जीवन जगा. आणि म्हणून मी आणि तुम्ही त्या प्रभूच्या वधस्तंभाकडे येऊया. या मौंदी गुरुवाराकडे पाहत असताना, विशेष करून उत्तम शुक्रवाराकडे मी आणि तुम्ही वाटचाल करत असताना निश्चित देवाचं वचन मला आणि तुम्हाला सांगून जातं. रोमकरास पत्र याचा 5वा अध्याय आणि वचन 8 या ठिकाणी संत पाऊल म्हणतो, परंतु देव आपणावरच्या स्वतःच्या प्रीतीचे प्रमाण हे देतो की आपण पापी असतानाच ख्रिस्त आपणासाठी मरण पावला. आणि मग देवाच्या या वचनाकडं मी आणि तुम्ही लक्ष केंद्रित करत असताना, परमेश्वराच्या या वचनाकडं मी आणि तुम्ही पाहत असताना, निश्चित ज्यावेळेस मी वधस्तंभाकडे येतो आणि ज्यावेळेस मी माझं जीवन प्रभूच्या हातामध्ये समर्पित करतो, त्यावेळेस निश्चित ह्या वचनाकडं मला आणि तुम्हाला लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. देवाची इच्छा, देवाची योजना, देवाचे संकल्प मला आणि तुम्हाला विचार करण्याची गरज आहे. कारण देवाचं वचन मला आणि तुम्हाला सांगतं, देवानं आमच्यावर प्रीती केली, देवानं आमच्यावर प्रेम केलं आणि ज्यावेळेस त्यांनी प्रेम केलेलं आहे, ज्यावेळेस त्यांनी प्रीती केलेलं आहे, त्यावेळेस तुमचा आणि माझा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त त्याला त्यांनी अर्पण म्हणून दिलेला आहे. आणि मग परमेश्वराचं वचन मला आणि तुम्हाला सांगतं, आम्ही पापी असतानाच ख्रिस्त आपणासाठी मरण पावला. आणि म्हणून मला त्या वधस्तंभाकडे येण्याची गरज आहे. आणि ज्यावेळेस मी त्या वधस्तंभाकडे येतो, त्यावेळेस मला त्या रिकाम्या कबरेकडे मी येतो. ज्यावेळेस मी त्या रिकाम्या कबरेकडे येतो, त्यावेळेस मी आणि तुम्ही त्या पुनरुत्थित ख्रिस्ताकडे येतो. आणि म्हणून प्रियानो, मी आणि तुम्ही देवाच्या वचनावर विश्वास ठेवत असताना निश्चित मला आणि तुम्हाला या मौंदी गुरुवारी आणि विशेष करून त्या वधस्तंभाकडे जात असताना आम्ही आमचं जीवन वधस्तंभाकडे येऊन समर्पित करणं गरजेचं आहे. परमेश्वराच्या वचनाकडे पाहत असताना संत पाऊल फिलिप्पैकराच्या मंडळीला पत्र लिहित असताना सांगतो, फिलिप्पैकरास पत्र याचा दुसरा अध्याय आणि वचन 8 मला आणि तुम्हाला सांगतं, आणि मनुष्य प्रकृतीचे असे प्रगट होऊन त्याने मरण आणि तेही वधस्तंभावरचे मरण सोसले, येथपर्यंत आज्ञा पालन करून त्याने स्वतःला लीन केले. ज्यावेळेस आम्ही मौंदी गुरुवाराकडे पाहतो, प्रभू भोजनाकडे ज्यावेळेस आम्ही येतो, ज्यावेळेस त्या गांभीर्यानं मी आणि तुम्ही येत असतो, त्यावेळेस दुसरी गोष्ट ह्याच ठिकाणी मला आणि तुम्हाला पाहायला मिळतं की देवाची जी योजना, देवाचे जे संकल्प होते ते प्रभू येशू ख्रिस्तानं त्या ठिकाणी पूर्ण करत आलेलं आहे. आणि मग परमेश्वराचं वचन सांगतं, आणि तेही वधस्तंभावरचे मरण सोसले, येथपर्यंत त्याने आज्ञापालन करून स्वतःला लीन केले. प्रभू भोजनाकडे ज्यावेळेस मी आणि तुम्ही बघतो, त्यावेळेस देवाची इच्छा, देवाची योजना माझ्याकडून आणि तुमच्याकडून हीच आहे की आम्ही लीन आणि नम्र असण्याची गरज आहे. कारण येशूनं येथपर्यंत आज्ञापालन केलेलं आहे, त्यानं वधस्तंभावरचं मरण सोसलेलं आहे. आणि ज्यावेळेस तो वधस्तंभावरचं मरण सोसतो, त्यावेळेस देवाचं वचन मला आणि तुम्हाला सांगून जातं, येथपर्यंत येशूनं आपल्या पित्याची आज्ञा पाळलेली आहे. आणि म्हणून बऱ्याच वेळा ज्यावेळेस मी मौंदिक गुरुवाराकडे पाहतो, त्यावेळेस आज्ञेचा गुरुवार म्हणून सुद्धा मी आणि तुम्ही त्याच्याकडे पाहत असतो. आणि म्हणून प्रियानो, मी आणि तुम्ही ख्रिस्ती जीवनामध्ये वाटचाल करत असताना, विश्वासणारे म्हणून वाटचाल करत असताना, मंडळी म्हणून वाटचाल करत असताना ह्या गोष्टीचा विचार मला आणि तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि मग त्या प्रभूच्या मेजासमोर मला आणि तुम्हाला येणं गरजेचं आहे. संत पाऊल करिंथकराच्या मंडळीला पत्र लिहित असताना सांगतो, करिंथकरास पहिले पत्र पहिला अध्याय 18व्या वचनाकडे ज्यावेळेस येतो, त्यावेळेस या ठिकाणी संत पाऊल म्हणत आहे, कारण ज्यांचा नाश होत आहे त्यांना वधस्तंभाविषयीचा संदेश मूर्खपणाचा आहे, पण ज्यांना तारण प्राप्त होत आहे अशा आपणास तो देवाचे सामर्थ्य असा आहे. दोन गोष्टी या ठिकाणी संत पौल सांगत आहे. ज्यावेळेस मी माझं जीवन वधस्तंभाजवळ समर्पित करत आहे, त्यावेळेस पहिली गोष्ट मला आणि तुम्हाला पाहायला मिळतं, कारण ज्यांचा नाश होत आहे त्यांना वधस्तंभाविषयीचा संदेश मूर्खपणाचा आहे. म्हणजे जर मी त्या ख्रिस्ताला ओळखत नाही, जर मी तो वधस्तंभाचा संदेश स्वीकार करत नाही, तर मात्र देवाचं वचन मला आणि तुम्हाला सांगतं ते आमच्यासाठी मूर्खपणासारखं आहे. मात्र मी जर त्या वचनावर विश्वास ठेवतो, प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो आणि त्याप्रमाणे जर मी वाटचाल करतो, तर मात्र देवाचं वचन मला आणि तुम्हाला सांगतं ते देवाचं सामर्थ्य माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी आहे. आणि म्हणून प्रियानो, मी आणि तुम्ही या मौंदी गुरुवारी देवाच्या वचनाकडे पाहत असताना, प्रभूच्या मेजासमोर मी आणि तुम्ही येत असताना आज मला आणि तुम्हाला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की आम्ही कोणत्या प्रकारे प्रभूचा स्वीकार करत आहोत. कारण देवाचं वचन तर आज मला आणि तुम्हाला सांगतं, वधस्तंभाकडे या आणि समर्पित जीवन जगा. आणि मग परमेश्वराच्या वचनाकडे पाहत असताना करिंथकरांस पहिले पत्र पहिला अध्याय 23व्या वचनाकडे ज्यावेळेस मी आणि तुम्ही पाहतो, त्यावेळेस सुद्धा देवाचं वचन सांगतं, आम्ही तर वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त गाजवतो, आ यहूद्यास अडखळण, हेलेन्यास मूर्खपणा हा एक खरा. निश्चित प्रियानो, ज्यावेळेस आम्ही वधस्तंभावरला ख्रिस्त गाजवतो त्यावेळेस बऱ्याच वेळेला अनेक लोकांना ते मूर्खपणाचं वाटतं. अनेक लोकांना असं वाटतं की ते माझ्यासाठी अडखळण आहे. अनेक लोकांना असं वाटतं की ते मूर्खपणाचं आहे. मात्र देवाचं वचन माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी हे सांगतं की जर मी त्याच्यावर विश्वास ठेवतो तर मला ते देवाचं सामर्थ्य आहे. आणि म्हणून प्रियानो, मी आणि तुम्ही प्रभूच्या मेजासमोर येत असताना आम्ही आमचं जीवन प्रभूच्या वधस्तंभाजवळ समर्पित करूया आणि ही प्रार्थना करूया की देवा, तुझ्या इच्छेनुसार तू आम्हाला चालव. कारण ह्या प्रभुभोजनासमोर मी येत असताना, प्रभूच्या मेजासमोर मी येत असताना मी माझं जीवन प्रभूच्या हातामध्ये समर्पित करतो. ज्याप्रमाणे स्तोत्रकर्ता स्तोत्र 27 कडे ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस स्तोत्रकर्ता म्हणतो, परमेश्वराजवळ मी एक वरदान मागितलं, त्याच्या प्राप्तीसाठी मी झटेन, ते हे की आयुष्यभर परमेश्वराच्या घरात माझी वस्ती व्हावी, म्हणजे मी परमेश्वराचं मनोहर रूप पाहत राहीन. आणि ते रूप जर मला पाहायचं आहे तर निश्चितच मला आणि तुम्हाला प्रभूच्या वधस्तंभाकडे येण्याची गरज आहे. कारण वधस्तंभाशिवाय मला ख्रिस्त नाही, वधस्तंभाशिवाय मला तारण नाही, वधस्तंभाशिवाय मला आणि तुम्हाला सार्वकालिक जीवन नाही. आणि म्हणून प्रियानो, मला आणि तुम्हाला आमचं जीवन प्रभूच्या वधस्तंभाजवळ समर्पित करण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट ह्या ठिकाणी मला आणि तुम्हाला पाहायला मिळतं परमेश्वराच्या वचनाकडे पाहत असताना करिंथकरांस पहिले पत्र 11वा अध्याय आणि 28व्या वचनाकडे ज्यावेळेस येतो त्यावेळेस पहिली गोष्ट मला, दुसरी गोष्ट ह्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की आम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस मी या प्रभूच्या मेजासमोर येत आहे, ज्यावेळेस मी प्रभुभोजन सेवन करत आहे, त्यावेळेस दुसरी गोष्ट मला आणि तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखी आहे की आम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. कारण संत पौल म्हणतो, म्हणून माणसाने आत्मपरीक्षण करावे आणि मग त्या भाकरीतून खावे आणि त्या प्याल्यातून प्यावे.
देवाच्या या वचनाकडे मी आणि तुम्ही पाहत असताना, ख्रिस्ती जीवनामध्ये वाटचाल करत असताना, मंडळी म्हणून वाटचाल करत असताना आमच्या जीवनामध्ये अनेक चढ उतार आहेत. मात्र ज्यावेळेस आम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण करतो त्यावेळेस निश्चित परमेश्वर तुमचा आणि माझा मार्गदर्शक होतो. आणि मग याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर स्तोत्रकर्ता स्तोत्र 51कडे ज्यावेळेस येतो त्यावेळेस देवाच्या वचनाकडे पाहत असताना तो म्हणतो की मी जन्मताच पापी आहे, माझ्या आईने गर्भधारण केले तेव्हाचाच मी पातकी आहे. हे देवा, माझ्या ठाई शुद्ध हृदय उत्पन्न कर, माझ्या ठाई स्थिर असा आत्मा पुन्हा घाल. आणि म्हणून प्रियानो, मी आणि तुम्ही प्रभूच्या ह्या मेजासमोर आम्ही येत असताना, जागतिक प्रभुभोजन दिन आम्ही साजरा करीत असताना किंवा आज्ञेचा गुरुवार म्हणून मी आणि तुम्ही साजरा करत असताना निश्चित मला माझं स्वतःचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस मी आत्मपरीक्षण करतो त्यावेळेस देव तुमचा आणि माझा सहाय्यकर्ता होतो आणि मग त्याच्या वचनाद्वारे तो तुमच्या आणि माझ्या हृदयाशी बोलून जातो. आणि म्हणून दुसरी गोष्ट आम्ही लक्षात ठेवण्याची गरज आहे, आम्हाला स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. संत पौल करिंथकरांस पहिले पत्र 11वा अध्याय 29व्या वचनाकडे ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस तो म्हणतो, कारण त्या शरीराचे <coughs> मर्म ओळखल्याशिवाय जो खातो व पितो तो खाण्याने व पिण्याने आपणावर दंड ओढावून घेतो. जर मी आत्मपरीक्षण केलो आणि ज्यावेळेस मी प्रभूच्या त्या मेजासमोर येतो त्यावेळेस देवाचं वचन मला आणि तुम्हाला सांगतं, जर मी त्या ख्रिस्ताच्या शरीराचं मर्मच ओळखणार नाही तर मात्र मला आणि देवाचं वचन सांगतं मग आम्ही स्वतःहून दंड ओढावून घेतो, कारण पापाचं वेतन मरण आहे. आणि म्हणून प्रियानो, मी आणि तुम्ही प्रभूच्या ह्या मेजासमोर येत असताना स्वतःचं आम्ही आत्मपरीक्षण करूया आणि मग त्या भाकरीतून आणि त्या प्यालातून आम्ही पिऊया. कारण देवाचं वचन सांगतं पहिले करिंथ 11:27 या वचनाकडे ज्यावेळेस येतो त्यावेळेस, म्हणून जो कोणी अयोग्य प्रकारे भाकर घेईल अथवा प्रभूचा प्याला पिईल तो प्रभूचे शरीर व रक्त या संबंधाने दोषी ठरेल. आणि म्हणून प्रियानो, मी आणि तुम्ही प्रभूच्या मेजासमोर येत असताना ह्या गोष्टीचाही विचार मला आणि तुम्हाला करणं गरजेचं आहे. जर मला असं वाटतं की मी चुकलेलं आहे, जर मला असं वाटतं की मला पश्चाताप करण्याची गरज आहे, तर निश्चित मी आणि तुम्ही पश्चातापपूर्वक परमेश्वराजवळ प्रार्थना करूया, कारण तो तुमचा आणि माझा सहाय्य करताय. पहिले करिंथ 11:30 कडे ज्यावेळेस येतो त्यावेळेस सुद्धा देवाचं वचन सांगतं, तुम्हामध्ये पुष्कळ जण दुर्बळ व आजारी आहेत आणि बरेच निद्रेत आहेत, याचे कारण हेच. का आम्ही आजारी आहोत, का आम्ही निद्रेत आहोत, का आम्ही देवापासून दूर आहोत? आणि ज्यावेळेस या गोष्टीचा विचार मी आणि तुम्ही करतो त्यावेळेस परमेश्वराचं वचन मला आणि तुम्हाला सांगतं की आम्ही ज्यावेळेस प्रभूच्या मेजासमोर येतो त्यावेळेस आम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण करत नाही, त्यावेळेस स्वतःकडे आम्ही निरखून पाहत नाही आणि मग मला पाहिजे म्हणून मी करण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र या पवित्र विधीकडं मी आणि तुम्ही पाहत असताना स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि जर काही अशा गोष्टी माझ्या आणि तुमच्या जीवनामध्ये असतील तर निश्चित मला आणि तुम्हाला विचार करण्याची गरज आहे, कारण देवाचं वचन सांगतं तुमच्यामध्ये पुष्कळ जण दुर्बळ व आजारी आहेत.
आणि मग आज आमच्या जीवनाकडे जर बघितलं तर या गोष्टी माझ्या आणि तुमच्या बरोबर आहेत. आणि म्हणून प्रियानो, मला आणि तुम्हाला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. कारण का तर हेच कारण आहे की आम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण करत नाही आणि आम्ही आमचं जीवन त्या वधस्तंभाजवळ समर्पित करत नाही. दुसरे करिंथ 13:5 या वचनाकडे ज्यावेळेस येतो त्यावेळेस या ठिकाणी संत पौल म्हणतो, तुम्ही विश्वासात आहात की नाही याविषयी प्रतीती पहा, आपली परीक्षा करा, आपली प्रतीती पहा. आणि म्हणून मला आणि तुम्हाला त्या विश्वासासाठी प्रतीक्षा करणं, प्रतीक्षा पाहणं गरजेचं आहे. मी त्या विश्वासामध्ये आहे किंवा नाही या गोष्टीचा विचार मला आणि तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि मग मला परमेश्वराकडे येणं गरजेचं आहे, कारण ख्रिस्ताच्या ठाई तुम्ही स्वतः समजता आणि समजता त्याप्रमाणे मी आणि तुम्ही पसंतीस उरलेले आहोत किंवा नाही, उतरलेले आहोत किंवा नाही, ह्या गोष्टीचाही विचार मला आणि तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला आत्मपरीक्षण करून या प्रेमाच्या प्रीतिभोजनाकडे मला आणि तुम्हाला बघायचं आहे, या प्रभुभोजनाकडे मला आणि तुम्हाला यायचं आहे. का मला प्रभुभोजनाकडे येत असताना आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे? यिर्मयाचं पुस्तक याचा 17वा अध्याय आणि वचन 9 मला आणि तुम्हाला सांगून जातं, हृदय सर्वात कपटी आहे, ते असाध्य रोगाने ग्रस्त आहे, त्याचा भेद कोणास कळत नाही. का मला आत्मपरीक्षण करण्याची गरज, का मला स्वतःला समर्पण करण्याची गरज आहे? कारण देवाचं वचन स्पष्ट सांगतं, हृदय सर्वात कपटी आहे, ते असाध्य रोगानं ग्रासलेलं आहे, त्याचा भेद कोणाला कळत नाही. मात्र ज्यावेळेस आम्ही देवाकडे पाहतो त्यावेळेस देवाचं वचन मला आणि तुम्हाला सांगते की तो अंतःकरण पारखणारा देव आहे, तो हृदय जाणणारा देव आहे. आणि म्हणून मला आत्मपरीक्षण करायचं आहे आणि माझ्या ठाई काही दुष्टपणाच्या गोष्टी असतील ते ते मला फेकून देण्याची गरज आहे. आणि मग तिमत्याला पत्र लिहित असताना तिमत्याला दुसरे पत्र 3रा अध्याय वचन 1 आणि 2 ह्या वचनाकडे पाहत असताना संत पौल तिमत्याला पत्र लिहित असताना सांगतो, शेवटच्या काळी कठीण दिवस येतील हे समजून घे, कारण माणसे स्वार्थी, धनलोभी, बडाईखोर, गर्विष्ठ, निंदक, आईबापास न मानणारी, उपकार न स्मरणारी अशी होतील, अपवित्र असे होतील. आणि म्हणून मला आत्मपरीक्षण करायचं आहे. आणि मग ह्या कुठल्या गोष्टीमध्ये माझं आणि तुमचं जीवन अजून आहे का, ह्या गोष्टीचा विचार करून मला माझं जीवन प्रभूच्या हातामध्ये समर्पित करण्याची गरज आहे. तिसरी गोष्ट ह्या ठिकाणी मला आणि तुम्हाला पाहायला मिळतं, प्रभूच्या या मेजासमोर मी आणि तुम्ही येत असताना आम्ही का प्रभुभोजन घ्यावं, का आम्ही मौंदी गुरुवार साजरा करावा, का आम्ही आज्ञेचा गुरुवार साजरा करावा, याला तिसरी गोष्ट मला आणि तुम्हाला पाहायला मिळतं. करिंथकरांस पहिले पत्र 10वा अध्याय 17व्या वचनाकडे ज्यावेळेस येतो त्यावेळेस देवाचं वचन सांगतं, आम्ही ख्रिस्ताच्या शरीराचे भागीदार आहोत. का आम्ही प्रभूच्या मेजासमोर येत आहोत, का आम्ही प्रभुभोजन सेवन करत आहोत? तर देवाचं वचन सांगतं आम्ही ख्रिस्ताच्या शरीराचे भागीदार आहोत. आणि मग परमेश्वराचं वचन मला आणि तुम्हाला सांगतं, आपण पुष्कळ जण असून एक भाकर एक शरीर असे आहोत, कारण आपण सर्वजण त्या भाकरीच्या म्हणजेच ख्रिस्ताचे भागीदार आहोत.
मंडळी म्हणून, विश्वासणारे म्हणून, ख्रिस्ती म्हणून ज्यावेळेस माझी आणि तुमची वाटचाल होत असते, त्यावेळेस ह्या गोष्टीचाही विचार मला आणि तुम्हाला करण्याची गरज आहे. का आम्ही याला गांभीर्याने घेतो? तर देवाचं वचन सांगते की आम्ही ख्रिस्ताच्या शरीराचे भागीदार आहोत आणि म्हणून मला आणि तुम्हाला या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे. मग त्याचं शुभवर्तमान याचा 26वा अध्याय 26 ते 28 या वचनाकडे ज्यावेळेस येतो, त्यावेळेस देवाचं वचन सांगतं, मग ते भोजन करीत असताना येशूने भाकरी घेतली व आशीर्वाद देऊन ती मोडिली आणि शिष्यास देऊन म्हटले, घ्या, खा, हे माझे शरीर आहे. आणि त्याने प्याला घेऊन व उपकार स्तुती करून तो त्यास दिला व म्हटले, तुम्ही सर्वजण यातून प्या, हे माझे नव्या कराराचे रक्त आहे, हे पापांची क्षमा होण्यासाठी पुष्कळाकरिता ओतले जात आहे. आणि म्हणून मला त्या वधस्तंभाकडे यायचं आहे, म्हणून मला स्वतःचं आत्मपरीक्षण करायचं आहे. कारण का तर मी ख्रिस्ताच्या शरीराचा भागीदार आहे. आणि मग देवाचं वचन मला आणि तुम्हाला सांगते की तुमच्यासाठी मोडलं जात आहे, ते माझं शरीर आहे, हे घ्या, ख्या. आणि मग रक्ताकडे ज्यावेळेस येतो त्यावेळेस देवाचं वचन सांगतं, हे माझे नव्या कराराचे रक्त आहे, पापांची क्षमा होण्यासाठी पुष्कळाकरिता ओतले जात आहे. आणि येशूच्या रक्तामध्ये मला आणि तुम्हाला पाप क्षमा आहे. येशूच्या रक्तामध्ये मला आणि तुम्हाला सार्वकालिक जीवनाची आशा आहे. येशूच्या रक्तामध्ये मला आणि तुम्हाला तारणाचा अनुभव आहे. आणि म्हणून प्रियानो, या गोष्टीचा विचार मला आणि तुम्हाला करण्याची गरज आहे. लूककृत शुभवर्तमान याचा 22वा अध्याय आणि वचन 19 मला आणि तुम्हाला सांगतं, मग त्याने भाकरी घेऊन व उपकार स्तुती करून ती मोडिली आणि त्यांना ती देऊन म्हटले, हे माझे शरीर आहे, हे तुम्हासाठी दिले जात आहे, माझ्या स्मरणार्थ हे करा. आणि मग आम्ही का प्रभू भोजन घेतो, का आम्ही प्रभूच्या मेजासमोर येतो? कारण ही देवाची इच्छा आहे, देवाची आज्ञा आहे. आणि मग करिंथकरांस पहिले पत्र 10वा अध्याय 1 पासून 4 पर्यंतच्या वचनांच्याकडे ज्यावेळेस येतो त्यावेळेस देवाचं वचन सांगतं, बंधुजन हो, आपले पूर्वज सर्वच मेघाखाली होते आणि समुद्रातून ते सर्व पार गेले. मेघ व समुद्र यांच्याद्वारे मोशेमध्ये त्या सर्वांचा बाप्तिस्मा झाला. त्या सर्वांनी एकाच प्रकारचे आध्यात्मिक अन्न सेवन केले आणि ते सर्व तेच आध्यात्मिक पाणी प्याले, कारण तो आपल्या मागे चालणाऱ्या आध्यात्मिक खडकातून पित होते. तो खडक तर ख्रिस्त होता. या गोष्टीविषयी तुम्ही अजाण असावे अशी माझी इच्छा नाही. आणि मग ह्या ठिकाणी संत पाऊल करिंथकराच्या मंडळीला सांगत असताना सांगतो, सुरुवातीपासून ख्रिस्त आहे. ज्यावेळेस अरण्यात इस्रायल लोक चालत होते, मोशे चालत होता, तेव्हापासून ख्रिस्त आहे आणि त्या खडकातीलच पाणी तुम्ही पेलेलं आहे. तो आध्यात्मिक पाणी मला आणि तुम्हाला घेऊन पिण्याची गरज आहे. आणि शेवटची गोष्ट या ठिकाणी मला आणि तुम्हाला पाहायला मिळतं, मौंदी गुरुवार आम्ही साजरा करत असताना प्रभूच्या मेजासमोर मी आणि तुम्ही येत असताना शेवटची गोष्ट मला आणि तुम्हाला करण्याची गरज आहे, ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्यावर माझा आणि तुमचा विश्वास असणं गरजेचं आहे.
जर तो माझ्यासाठी मरण पावलेला आहे, माझ्यासाठी त्याने रक्त सांडलेलं आहे, त्याला पुरण्यात आलेलं आहे, तर त्या मरणावर तो विजय मिळवलेला आहे, तर मला हा विश्वाससुद्धा ठेवण्याची गरज आहे, तो परत येणार आहे. आणि मग करिंथकरास पहिले पत्र 11वा अध्याय 26वं वचन मला आणि तुम्हाला सांगून जातं, कारण जितक्यांदा तुम्ही ही भाकर खाता व हा प्याला पिता तितक्यांदा तुम्ही प्रभूच्या मरणाची तो येईपर्यंत घोषणा करिता. म्हणजे जोपर्यंत ज्या ज्या वेळेत मी प्रभूच्या मेजासमोर येतो त्यावेळेस मी ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्याची वाट पाहतो, त्याच्यावर मी विश्वास ठेवतो. थेसलनीकरास पहिले पत्र 4था अध्याय 15 वचनसुद्धा मला आणि तुम्हाला सांगून जातं, प्रभूच्या वचनावरून हे तुम्हाला सांगतो की प्रभूचे येणे होईपर्यंत जे आपण जिवंत असे उरू ते आपण झोपी गेलेल्यांच्या आगगाडीत जाणारच नाही. आणि मग ह्या ठिकाणी सुद्धा देव मला आणि तुम्हाला अभिवचन देत आहे. प्रगटीकरणाचं पुस्तक 22वा अध्याय 12 वचन सुद्धा मला आणि तुम्हाला सांगतं, पहा मी लवकर येतो आणि ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे देण्यास प्रत्येकाला माझ्याजवळ वेतन आहे. आणि मग ह्या ठिकाणी देवाचं वचन सांगतं, मी पुन्हा लवकर येणार आहे आणि मग ज्याच्या त्याच्या कृतीप्रमाणे मी त्यांना फळ देणार आहे, माझ्याजवळ वेतन आहे. आणि म्हणून त्या वचनावर मला आणि तुम्हाला विश्वास ठेवण्याची गरज आहे. पहिले थेस्सलनीके 5:23 ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस ह्या ठिकाणी सुद्धा संत पाऊल म्हणतो, शांतीचा देव स्वतः तुम्हास परिपूर्णपणे पवित्र करो आणि आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्या आगमन समयी तुमचा आत्मा, जीव व शरीर ही निर्दोष अशी यथासंग राखली जावोत. ह्या वचनावरून सुद्धा मी आणि तुम्ही विश्वास ठेवतो, प्रभुभोजन हे ख्रिस्ताचे बलिदान आहे. ज्यावेळेस आम्ही प्रभूच्या मेजासमोर येत असतो त्यावेळेस ही गोष्टसुद्धा मला आणि तुम्हाला लक्षात ठेवण्याची गरज आहे. आणि म्हणून संत पाऊल करिंथकराला मंडळीला पत्र लिहित असताना 11वा अध्याय आणि 28व्या वचनामध्ये म्हणतो, म्हणून माणसाने आत्मपरीक्षण करावे आणि मग त्या भाकरीतून खावे व त्या प्याल्यातून प्यावे. देवबाप करो आणि या लहानशा वचनाद्वारे आम्हा प्रत्येकाला आशीर्वादित अशी करो. प्रार्थना करूया. अतिपवित्र अशा सैन्यांच्या महान परमेश्वरा, सुंदर वचनाद्वारे देवबापा तू आमच्या हृदयाशी आमच्या अंतःकरणाशी बोललास म्हणून आम्ही तुझी उपकारस्तुती करीतो, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. प्रिय प्रभू देवबापा, तुझ्या मेजासमोर येत असताना तू आमचा सहाय्यकर्ता, आमचा चालक, आमचा मालक, आमचा पुढारी असा हो, आमचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या नावाने मागतो म्हणून ऐक पित्या, आमेन.